नाशिक रोड उपनगर येथील वडनेरे कुटुंबियांच्या मनसा निवासस्थानी गणेश उत्सवानिमित्त हिमालयातील श्री केदारनाथ मंदिराचा आकर्षक असा देखावा साकारला आहे. सुंदर, सुबक आणि तितकीच मनमोहक अशा श्री गणरायांच्या मूर्तीसह श्री केदारनाथ मंदिराची हुबेहूब साकारलेली प्रतिकृती आपण केदारनाथ मंदिरालाच बघत असल्याचा भास निर्माण करते. उद्योजक रॉयल इंक्सचे संचालक तथा निमा औद्योगिक संघटनेचे खजिनदार राजेंद्र वडनेरे यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त शनिवारी गणेश यागाचे आयोजन करण्यात आले होते. बुद्धिदेवता गणेश उत्सवात महागणेश यागाला धार्मिकदृष्ट्या महत्त्व दिले जाते. तसेच इच्छापूर्ती, संकटहरणासाठी गणेश याग हा उपयुक्त ठरत असतो. गणेश उत्सवानिमित्त वर्षानुवर्ष उद्योजक वडनेरे कुटुंबीय या गणेश यागाचे आयोजन करतात. देवा ब्राह्मण वृंदांच्या मंत्रोच्चारात व उत्साहपूर्ण धार्मिक वातावरणात या गणेश यागाचा विधी वडनेरे कुटुंबियांच्या निवासस्थानी यथासांग पार पडला. वडनेरे कुटुंबियांनी यावर्षी गणेश उत्सवानिमित्त आपला लौकिक कायम ठेवला असून मागील वर्षी इस्रोच्या चंद्रयानाचा देखावा सादर करण्यात आला होता. यंदा चार धामपैकी एक असलेला श्री केदारनाथ मंदिराचा भव्य व आकर्षक असा देखावा सादर केला आहे. यंदा पाऊस पाणी चांगला झाला असल्याने सर्वांना सुगीचे दिवस येणार आहेत. तसेच उद्योजक, कामगार, शेतकरी वर्गाला गणेश उत्सवानिमित्त उद्योजक राजेंद्र वडनेरे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
एक वेगळे वेगळे देखावे साजरे करत असतात, नेमकी कशी ही संकल्पना सुचते?
माझी मिसेस एक केदारनाथला गेली होती. तिच्या दर्शन झालं, माझ्या डोक्यात आलं की आपण ह्यावेळेस केदारनाथ करावं. या सगळ्यांना शुभेच्छा. सगळे आरोग्य सुखी राहो, समाधान राहो, सगळ्यांचं धंदा भरभराटीचा हो, सगळ्यांना उत्साह राहो. पाऊस भरपूर आला यावेळेस आपल्याकडे, शेतीचं चांगलं उत्पन्न होईल, त्यानंतर सगळ्यांचे धंदे बिझनेस चांगले होतील. पुढे आपण चांगल्या इंडस्ट्रीला पैसा होईल, मार्केट येईल, सगळ्यांचा धंदे व्यवस्थित चालेल. यावर्षी पाऊस झाला चांगल्या, गणपती सगळ्यांना यावेळेस पावला.
यावेळी वडनेरे परिवारातील सुनीता वडनेरे, धनश्री वडनेरे, ऐश्वर्या वडनेरे, अन्वी वडनेरे, अनिल वडनेरे, अमृता वडनेरे आदी कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी राजेंद्र वडनेरे यांचे चिरंजीव युवा उद्योजक धीरज वडनेरे यांनी या गणेश यागाविषयी अधिक माहिती दिली.
आम्ही वडनेरे परिवार यावर्षी आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. यावर्षी आम्ही एक वेगळा देखावा इथे सादर केलेला आहे. केदारनाथचं प्रति केदारनाथ मंदिर आपण म्हणू शकतो याला. तर आम्ही केदारनाथचा देखावा इथे सादर केला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे यावर्षीही गणेश यागाचं इथे पूजन झालेलं आहे. याच्यामध्ये आमचे 1000 मोदकांचे इथे आहुती दिले जातात. या इथे होम हवन असतं त्याचं. तर बाप्पा सगळ्यांना सुदबुद्धी देवो आणि सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
दरम्यान उद्योजक राजेंद्र वडनेरे उपनगर येथील आधार इस्टेट या भागात राहत असताना वडनेरे यांनी 1999 मध्ये आपल्या स्थानिक मित्रांसह पहिल्या सार्वजनिक गणेश उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती. आज हीच उपनगर आधार इस्टेटमधील दुर्वांकूर सांस्कृतिक गणेश उत्सव मित्रमंडळ आपले 25वे वर्ष साजरे करीत आहे.
राजेंद्र वडनेरे यांनी सुरू केलेला वारसा या मंडळाच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षांपासून सातत्याने गणेश उत्सव साजरा केला जात असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील या मंडळाकडून केले जात आहे. यंदा देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून रविवारी उद्योजक वडनेरे यांच्या हस्ते या गणपतीची आरती संपन्न झाली. पदाधिकारी ईश्वर म्हैसधुने यांनी दुर्वांकूर सांस्कृतिक मित्र मंडळ आयोजित गणेश उत्सवाची माहिती दिली.
सांस्कृतिक मित्र मंडळ यांची सुरुवात श्री राजेंद्रजी वडनेरे यांच्यापासून झाली होती. त्यानंतर आमचे सहकारी जे मंडळाचे अध्यक्ष आहे धवलभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रमाला आता जवळपास इथे 25 वर्ष झालेले आहे. 25 वर्षापासून म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस हे सगळ्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली होती. या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये गणपती उत्सवाच्या निमित्ताने सर्वजणांना आम्ही एकत्र आणून वेगवेगळे उपक्रम येथे राबवत असतो. वृद्धांपासून, लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत आपण येथे बरेच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो. त्यानंतर नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान असे बरेचसे कार्यक्रम घेतो. आज आमच्या इथे महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा आहे, जो दरवर्षी आम्ही आयोजित करतो. या कार्यक्रमाची सुरुवात राजेंद्र सरांनी आम्हाला करून दिली. त्यानंतर त्यांचा वारसा हक्क पुढे चालवण्यासाठी आमच्या कॉलनीतले बरेचसे कार्यकारी किंवा आपण लहान मुलं म्हणूया, तर सगळ्यांचा आम्हाला तितकाच पाठिंबा असतो. त्यामुळे तितक्याच उत्साहाने हे सगळा कार्यक्रम आम्ही 10 दिवस पार पाडत असतो आणि बस असेच कार्यक्रम आम्ही नेहमी राबवत आहोत आणि इथून पुढचा प्रवास अजून आमचा मोठा होईल अशी अपेक्षा ठेवतो.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष धवल शिंदे, उपाध्यक्ष वैभव मोरे, खजिनदार नितीन जगताप, सेक्रेटरी पंकज जगताप, तुषार गांगुर्डे, विकी शिंदे, सागर शिंदे, चेतन भानुशाली, नरेंद्र गुप्ता आदी असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.